कुंभ राशी हृदय पिळवटून टाकणारी सत्ये डिसेंबर 31 रोजी समोर येतील. या 3 घटना खऱ्या होणार. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरु माऊली या चॅनलमध्ये. 31 डिसेंबर 2024 हा दिवस कुंभ राशीच्या लोकांसाठी विशेष महत्त्वाचा ठरणार आहे. यासाठी ग्रह योगांच्या विशेष स्थितीचा विचार केला जातो. या दिवशी शनी, गुरु आणि मंगळ ग्रह तुमच्या राशीसाठी निर्णायक ठरतील. या दिवशी घडणाऱ्या महत्त्वाच्या घटनांवर आपण सविस्तर माहिती पाहूया. 1. आर्थिक स्थैर्य आणि धनलाभ. आकस्मिक धनलाभ. तुमच्या कुंडलीत धनभावात शनीची उपस्थिती आहे, ज्यामुळे आकस्मिक धनलाभ होण्याची शक्यता आहे. एखाद्या जुनी गुंतवणूक किंवा मालमत्तेवरून मिळकत होईल. जर तुम्ही शेअर बाजार किंवा व्यापारात सहभागी असाल तर यशस्वी व्यवहार करण्याची शक्यता आहे. व्यवसाय करणाऱ्यांना नवीन क्लायंट्स किंवा प्रोजेक्ट्स मिळतील, ज्यामुळे आर्थिक प्रगती होईल. नोकरी करणाऱ्या लोकांसाठी नवीन जबाबदाऱ्या किंवा प्रमोशनची शक्यता आहे. नवीन नोकरी शोधणाऱ्यांसाठी चांगले प्रस्ताव येतील. जर तुम्ही बिझनेस वाढवण्याचा विचार करत असाल तर हा दिवस शुभ आहे. 2. वैयक्तिक नातेसंबंधातील प्रगती. प्रेमसंबंध आणि लग्न. तुमच्या नात्यांमध्ये नवीन चांगले बदल घडतील. जर तुम्ही एखाद्या नातेसंबंधात अडचणीत असाल तर मतभेद दूर होतील. एकटे असलेल्यांना विवाहाची किंवा नवीन ओळखीची संधी मिळणार आहे. दीर्घकालीन नातेसंबंधासाठी हा दिवस शुभ आहे. कुटुंबात आनंददायी घटना घडतील, जसे की नव्या सदस्याचे आगमन किंवा विवाह ठरणे. तुमच्या वडीलधाऱ्यांकडून महत्त्वाचे सल्ले मिळतील. भावंडांसोबत असलेले वाद संपुष्टात येणार आहेत. 3. आरोग्याशी संबंधित बदल. जुन्या आजारांपासून सुटका मिळेल. व्यायाम किंवा योगा सुरू करण्यासाठी उत्तम वेळ आहे. आरोग्यासाठी योग्य आहार आणि ध्यान यावर भर द्या. मानसिकदृष्ट्या तुम्हाला स्थैर्य आणि शांतता मिळेल. कुठल्याही प्रकारचा तणाव दूर होईल. तुमच्या विचारसरणीत सकारात्मक बदल दिसतील. 4. करिअर आणि शिक्षणातील यश. विद्यार्थ्यांसाठी उच्च शिक्षणासाठी चांगले प्रस्ताव मिळतील. परदेशात शिक्षण घेण्याची योजना यशस्वी होईल. अभ्यासात लक्ष केंद्रित केल्यास चांगले निकाल लागतील. तुमच्या मेहनतीमुळे वरिष्ठांचे कौतुक मिळेल. नवीन करिअरच्या संधी उपलब्ध होतील. जर तुम्ही नवीन व्यवसाय सुरू करण्याचा विचार करत असाल तर हा दिवस अतिशय शुभ आहे. 5. 3 महत्त्वाच्या घटना घडणार. जुनी इच्छा पूर्ण होईल. एखादी गोष्ट किंवा इच्छा जी खूप काळापासून अपूर्ण होती ती 31 डिसेंबरला पूर्ण होणार. 1. अपेक्षित नोकरी मिळणे किंवा जुनी मालमत्ता परत मिळणे. 2. गमावलेली व्यक्ती किंवा वस्तू परत मिळेल. ज्या गोष्टी तुम्हाला हरवल्यासारख्या वाटत होत्या त्या अचानक परत येणार आहेत.
एखादी महत्त्वाची वस्तू सापडेल. हरवलेला जुना मित्र किंवा नातेवाईक पुन्हा संपर्कात येईल. 3. कुटुंबात आनंददायी घटना घडेल. कुटुंबात मोठ्या आनंदाचे वातावरण असेल. विवाहाची तारीख ठरणे. कुटुंबातील सदस्याची यशस्वी कामगिरी होणे. नवीन सदस्याचे आगमन, जसे की बाळाचा जन्म होणे. सावधगिरीचे उपाय आणि भविष्यदर्शन सुधारण्यासाठी उपाय. सावधगिरी: कोणत्याही प्रकारचा वाद विवाद टाळा. महत्त्वाचे निर्णय घेण्यापूर्वी शांत डोक्याने विचार करा. विश्वासू लोकांनाच तुमचे रहस्य सांगा, कारण इतर लोकांना सांगाल तर तुमच्या महत्त्वाच्या गोष्टी बाहेर पडण्याची शक्यता आहे. उपाय: शनिदेवाची पूजा करा आणि काळ्या तिळचे दान करा. ओम शं शनैश्चराय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करा. गरजू लोकांना मदत करा, विशेषतः कपडे किंवा अन्नदान करा. पिंपळाच्या झाडाखाली तेलाचा दिवा लावा. 31 डिसेंबर 2024 हा कुंभ राशीच्या लोकांसाठी एक विशेष दिवस असेल. या दिवशी तुम्हाला आर्थिक प्रगती, वैयक्तिक नातेसंबंधातील सुधारणा, आरोग्याची चांगली बातमी आणि मानसिक शांती याचा अनुभव येईल. तुमच्या मेहनतीने आणि सकारात्मक दृष्टिकोनाने तुम्ही जीवनात मोठे बदल घडवून आणू शकता. 2025 हे वर्ष तुमचं भविष्य उज्ज्वल असावं हीच शुभेच्छा. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरु माऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.